हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? आशा करते मस्त मजेतच असाल तुम्ही सर्व. तर येथे ना आत्ता मी कामावरनं आलेली आहे आणि त्याच्यानंतर मला खिचडीची तयारी करायची आहे. म्हणजे काय आहे, आज आमच्या बिल्डिंगमध्ये ना मी प्रसाद घेऊन जाणार आहे. तर इथे ना ऑर्डरला जाण्याच्या आधी ना सर्व खिचडीची मी तयारी अर्धी करून ठेवली होती. म्हणजे शेंगदाणे भाजून ठेवले होते, कुकर लावला होता, बटाटे त्यात शिजवून घेतले होते आणि साबुदाणे भिजत घातले होते. मी जवळजवळ अर्धा किलो साबुदाणे भिजत घातले होते आणि पाच एक हे पाच बटाटे उकडवून घेतले होते आणि त्यातले पाव किलोच्या जास्तीत जास्त साडे साडेतीनशे साडेतीनशे ग्राम मी शेंगदाणे भाजून घेतले होते. तर आल्याच्यानंतर मी हातपाय वगैरे स्वच्छ धुतले आणि पहिला किचनमध्ये येऊन सगळं बघितलं. बटाटे सोलून घेतलेले होते एका साईडला, मिक्सरला मी शेंगदाणे लावून घेतलेले आहेत आणि तुम्हाला मी साबुदाणे दाखवले होते की मस्त मऊ असे शेंग साबुदाणे भिजले होते. तर इथे एका साईडला ना मितूने चहा ठेवला होता आणि त्याच्यानंतर ना मी चहा वगैरे घेतला आणि त्यातल्या त्यात माझी मिरच्या वगैरे कापण्याचं वगैरे सगळं काम चालू होतं.
तुझ्या कपाटात होता तो. तिथेच माझ्या काय टॉप ना तिथे आहे बघ, माझ्या ड्रेसच्या खाली.
तर मध्ये मला एक ना अर्धा पाऊण तास मला मिळाला होता, त्याच्यामध्ये मी नित्यसेवा माझी करून घेतलेली आहे. म्हणजे जे पुस्तक वाचणं वगैरे होतं, स्वामीचरित्र वगैरे ते सगळं वाचून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर परत मी किचनमध्ये आली आणि एका साईडला मला मितूसारखी त्रास देत होती, मम्मी हा ड्रेस बरोबर आहे, मम्मी हा ड्रेस बरोबर आहे. तर ती मला सारखी ते विचारत होती, तिचं ते एक चालू होतं. तर इथे तिला ते सांगता सांगता माझी एका साईडला खिचडीची पण तयारी चाललेली आहे. इथे मिरची वगैरे सगळे कापून ठेवलेली आहे, आलं किसून घेतलेलं आहे, बटाटे जे मी सोलून ठेवलेले त्याचे मस्तपैकी छोटे छोटे, कारण का मी साबुदाणे आहेत ना बारीक दाण्याचे मी श आणले होते. तर ते आणले होते म्हणजे मी जेव्हा ऑर्डर केली होती ना डीमार्टमध्ये तेव्हा साबुदाणा टाकला तर मला बारीकच आले होते, त्यामुळे माझे ते साबुदाणे पटकन मस्त छान भिजले होते. तर ते तुम्हाला दाखवलं असेल की तिथे मी साबुदाणे मस्त भिजलेले आहेत ना ते दाखवलेलं होतं. इथे सगळे माझे बटाटे वगैरे कापून झाले आणि शेंगदाणे इथे मी तळून साबुदाण्यामध्ये ठेवले, बघा इथे ठेवलेले आहेत, तळून घेतलेले आहेत अख्खे. आणि बघा साबुदाणे मस्त बारीक असे मस्त छान भिजलेले होते. त्याच्यानंतर इथे बघा आलं, कढीपत्ता आणि मिरची, इथे बटाटे पाचमधले मी चार फक्त बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर फक्त जिरं घातलेलं आहे आणि हा जो मसाला होता ना, कढीपत्ता, मिरची आणि आलं, ते सगळं मस्तपैकी छान असं त्याचं पूर्ण पाणी स सुकेपर्यंत फ्राय करून घेतलेलं. त्यानंतर बटाटे घातलेले आहेत, बटाटे चांगले परतून घेतलेले आणि ह्याच्यामध्ये मी अगदी बटाट्यांना लागेल ना इतकंच मीठ घातलेलं आहे. नंतर मग म्हणजे खिचडीला घालेलंच, पण बटाट्यांना अगोदर लागलं पाहिजे, नाही तर कुठे लागतो कुठे नाही ना, म्हणून मी आधी घातलेला आहे. त्याच्यानंतर चांगलं परतल्याच्या नंतर बटाट्यांना मी ह्याच्यामध्ये अख्खे शेंगदाणे होते ना ते साबुदाणे आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. छान असं परतून घेतलेली आहे खिचडी. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये म्हणजे परतल्याला परतण्यासाठीच मला खूप जास्त टाईम घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना मी परतल्याच्यानंतर मला कळलं की थोडंसं शेंगदाण्याचं कूट मला कमी पडतं आहे. मग जरासं परत शेंगदाण्याचं कूट घातलं, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि थोडीशी एक चमचा इतकी साखर घातलेली आहे. छान एकदा मस्तपैकी फिरवून घेतलेली आहे. एक जीव केल्याच्या नंतर ना त्याच्यावरती परात ठेवून मी खिचडी शिजवून शिजवून घेत होती. इथे तुम्ही आजूबाजूला पसारा जो बघताय ना त्याला इग्नोर करा प्लीज, कारण का नंतर तो पसारा सगळा उचलला जाणार आहे. तर इथे मस्तपैकी भा एका साईडला माझी खिचडी शेकते म्हणजे शिजते. त्याच्यानंतर मी सगळा बघा आता पसारा जो आजूबाजूचा होता ना तो सगळा मी आटपून घेते आहे आणि त्याच्यानंतर किचन वगैरे क्लीन होणारच, तो तुम्हाला दिसेलच. <laughs> काम करता करता एवढा पसारा होतच असतो, ते सगळ्यांच्याच घरी होत असेल. मी भरपूर वेळा बघितलेलं आहे, भरपूर यूट्यूबर जे आहेत ना त्यांचं तर अगदी इतकं छान असतं ना, क्लीन असतं ना किचन. मला हेच कळत नाही हे लोकं असं पटपटपट माझं होतच नाही. मी पण करते, नाही असं नाही, पण माझ्या एका साईडला प्लॅटफॉर्मवरती दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती पण सगळे डबे वगैरे असतात. नंतर मग झाल्याच्यानंतर मी सगळे ते फ्रीजमध्ये वगैरे ठेवत असते. पण त्यांचं बघते तर सगळं क्लीन असतं. कसं काय काय मला माहिती नाही कसं करतात ती लोकं एवढं मॅनेज. <laughs> चला होतच असतं. माझी तर इतकी घाई असते ना, म्हणजे डबे बनवण्याची म्हणा किंवा काही एक बनवण्याची किंवा कामावरून आल्याच्यानंतर एवढं सगळं करणं ना, माझी खूपच घाई असते. तिथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी माझी खिचडी झालेली आहे. पहिल्या ह्याच्यातली थोडीशी काढली आणि मी माझ्या घरातल्या देवापुढे खिचडी ही ठेवलेली आहे. त्याच्यानंतर मग मी खाली घेऊन जाणार आहे. तर इथे मी पहिला देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि मग नंतर डबा भरणार आहे. मला पण अजून माझी तयारी करायची आहे. तर इथे मस्तपैकी ना खिचडी मी गॅस वगैरे बंद केलेला आहे, झाकण मारून ठेवलेलं आहे, मस्त मऊ होते त्याच्यामध्ये, म्हणजे अगदी झाकण मारून ठेवलं तर आणि छान गरमच राहते.
माझ्याकडे बारीक होते साबुदाणे का काय मी जेव्हा भरले तेव्हा माझ्याकडे साबुदाणे बारीक आले.
म्हणून मी ना पहिला कपडे वगैरे चेंज करून आले, माझी तयारी करून आलेली आहे. माझी तयारी म्हणजे आपलं केस वगैरे जरासं विंचरून घेणं, ड्रेस चेंज केलं, बस एवढीच माझी तयारी.
दूर झाली. हम्म.
जास्त माझा मेकअप वगैरे किंवा लिपस्टिक वगैरे लावणं नसतं. इथे मिताली पण गरब्याला चालली आज, म्हणून ती पण तिची तयारी करून घेतलेली आहे. चला मी डग डब्बा भरलेला आहे आणि बाय बोलते. इथे मिताली पण तुम्हाला बाय. <laughs> चला तर मी आता ना खाली चाललेली आहे. खाली जाता जाताना मला एकीकडनं भांडी आणि फुलं घ्यायची होती परत, ती घेतलेली आहेत. देवाची भांडी वगैरे घेऊन मी इथे पंडालमध्ये आलेली आहे. इथे ही माझी मैत्रीण आहे साक्षी, तिला पण हाय बाय करून मी बघा इथे आमची देवी बसलेली आहे. देवी म्हणजेच तुम्हाला सांगितलं ना फोटो लावलेला आहे. तशी छान अशी सजावट केलेली आहे आणि ही जसं इतर सोसायटीमध्ये होते ना त्याचप्रमाणे अशी घट वगैरे बसवलेलं असतात. मी तिथे घटाचं तुम्हाला फोटो काढायची म्हणजे शूट करायचीच विसरले. इथे अजून माझ्याबरोबर अजून दोघींनी प्रसाद आणला होता. तर इथे मस्तपैकी बघा मी तुम्हाला शूट करून दाखवते. इथे आरतीची तयारी करून ठेवलेली आहे, पंचारतीची, आणि इथे प्रसाद आम्ही दाखवून वगैरे घेतलेला आहे.
कापो તારા સિવાય જગમાં નથી કોઈ મારું.
સાચા સદા ભગવતી બહુ મેં વિચાર્યું, ગુરુ કદાચ ભવ પ્રાસ તણા કુસંગે, માગું ક્ષમા ત્રિપુરી સુંદરી આ પ્રસંગે.
इथे छान अशी आरती वगैरे झाल्याच्यानंतर मी घरी आली आणि मला ना दुसऱ्या दिवशी इडली बनवायची ना, तर सर्व त्याची तयारी तुम्हाला माहितीच असेल की इडलीला कसं प्रमाण घेतात आणि काय काय. ते मी मस्तपैकी दुपारीच तांदूळ, डाळ आणि ह्याच्यामध्ये एक चमचा हे टाकलं होतं, मेथीचे दाणे टाकले होते, मस्तपैकी भिजले होते, त्याला वाटून वगैरे घेतलं. आणि एक वाटी पोहे ना मी तेव्हाच ना चांगले स्वच्छ धुवून घेतले आणि गरम पाण्यामध्ये जोपर्यंत तांदूळ आणि डाळ वाटून होतात ना तोपर्यंत माझं पोहे छान भिजतील. इथे छान मस्तपैकी बारीक वाटून घेतलेला डाळ आणि तांदूळ, दोन बॅचमध्ये डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहेत आणि एक बॅचमध्येच फक्त डाळ वाटून घेतलेली आहे. तर याच्यानंतर मी ना हे जे भिजलेले पोहे आहेत ना ते थोडेसे कोमट झाले होते, कोमट पाणी गरम होतं ते कोमट झालं होतं, ते कोमट पाण्यासकटच मस्तपैकी मी इथे भिजवून घेतलेलं आहे. आणि मस्तपैकी म्हणजे थोडंसं गरम पाणी असेल ना तर कसं असं वातावरण थंड आहे ना पावसामुळे, तर थोडंसं त्यामध्ये अजून मी जेव्हा मिक्स केलं तेव्हा थोडंसं हलकं कोमट पाणी घातलेलं, त्यामुळे ना पीठ छान फुलूनसुद्धा येईल. इथे एवढा जोरदार पाऊस पडत होता ना तरी पण मुलं बघा किती मस्त मज्जा करतात आणि एवढा कडकडाट होत होता ना, माझा आवाज पण कदाचित येणार नाही तुम्हाला. बघितलं ना किती जोरदार कडकडाट होत होता आणि मुलं मस्तपैकी पावसात भिजून मजा करत होते. इतका वादळ वारा आलेला ना तर बस बापरे बाप, खूपच एकदम पाऊस एकदम भयानकच पडत होता, खूप वारा वगैरे सुटलेला. चला आता त्याच्यानंतर मी परत किचनमध्ये आलेली आहे. दुपारचं सगळं जेवण मी गरम करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी आमच्यासाठी फक्त खिचडी बनवलेली आहे. मला खिचडी खायची खूप इच्छा झालेली म्हणून मी खिचडी बनवलेली आहे, मस्त मऊ साधी सिंपल. त्याच्यानंतर बघा भांड्यांचा कसा खच पडलेला आहे, तो घासायचा आहे. तर <laughs> पुढे आता कंटिन्यू तेच करायचं आहे. चला तर माझा हाच ब्लॉग आता इथेच थांबवते. परत भेटूया उद्या नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.